दक्षिण भारतात आलेल्या फंगल वादळाचा परिणाम तसंच लाल कांद्याची वाढलेली आवक यामुळे गेल्या सप्ताहाच्या तुलनेत लाल कांद्यांच्या दरामध्ये 1000 रुपयांची घसरण पाहायला मिळाली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. 28 नोव्हेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात झालेल्या लिलावामध्ये कमाल कांदा दर हा 4377 रुपये होतं. सरासरी कांदा 3600 रुपये दराने विकला गेला होता. शनिवार दिनांक 30 तारखेपासून कांद्यांच्या दरामध्ये घसरणीला सुरुवात झाली. बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी झालेल्या कांदा लिलावात कमाल कांदा दर हा 3669 रुपये इतके होते, तर सरासरी कांदा 2700 रुपये दरानं विकला गेल्यानं कांदा दरात 1000ची घसरण झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारविरोधात नाराजीही व्यक्त केली आहे.
मागच्या आठवड्यात कांद्याचे भाव थोडे तेजीत होते, त्यावेळेस आवक कमी होती आणि ह्या हप्त्यात थोडे कांद्याची आवक वाढल्यामुळे भाव थोडेसे घसरण झाली, म्हणजे कमी झालेले आहे. पण मग साऊथ साईडला एक वादळ आल्यामुळे भावाची थोडीशी मागणी तिकडं कमी झाल्यामुळे भाव कमी झाले, पण मग नंतर भविष्यात भाव वाढू शकतात किंवा टिकू शकतात असं.
संदीप अंबादास वाळुंज, राहणार वैजापूर. आज मंगळवारचं मार्केट 4100 रुपये झालं, तर आजचं मार्केट 3000 रुपये झालं. सरासरी 1100 रुपयांनी भाव ढासळला आहे. सरकारचं नियंत्रण नाही कशावर बी, कारण की आता निवडणूक झाल्यामुळं त्यांना गरज नाही राहिली. मागच्या वेळेस बी असंच झालं होतं मोदीच्या वेळेस, तर मोदीच्या काळामध्ये सरकार पडलं होतं आणि तरी सरकार स्थापन केलं त्यांनी. कांद्यामुळेच सरकार पडलं होतं आणि यावेळेस बी पाडण्याची क्षमता आहे शेतकऱ्यामध्ये आणि ते दाखवून देतील.
रामदास वालू जाधव, तालुका येवला, गोलेवाडी राहणारे. आम्ही कांद्याचे 1000 दीड हजार रुपयाने भाव कमी पडलेले आहे. सोमवारी, मंगळवारी, सोमवारी 4500चा म्हणजे कांदा दाखवलेला आहे आणि आज डायरेक्ट 3000च्या आत कांदा घेऊन राहिले. शेतकऱ्यांकरता काय आवरेज भेटा कांद्याला. 25 ते 30 क्विंटल कांदा निवडला एकरी, कांदा खराब झालेला आहे. आणि त्यांनी काय करायचं, विकायचं का काय, त्या मजुरी भरायची? हा, अशी परिस्थिती झाली आता शेतकऱ्याची.
नमस्कार, मी सचिन शिवाजी मडवई, राहणार चिचोंडी खुर्द, तालुका येवला. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी असून मी माझा परंपरेने वडिलोपार्जित शेती हा व्यवसाय करतो. शेतीमध्ये आम्ही प्रामुख्याने कांदा हे पीक तयार केलेलं असतं, उत्पादित करतो. तर माझी आज काल परवाच्या दिवशी शनिवारी जेव्हा मार्केट होतं, त्यावेळेस हेच कांदे जे होते ते 4112 रुपये गेलेले होते. तर तेच कांदे आज अवघे 3112 रुपये गेलेले. 1000 रुपयांनी 2 दिवसात मार्केटमध्ये तफावत आलेली आहे. तर शेतकऱ्यांनी जगायचं तर कसं जगायचं, हा मोठा एक प्रश्न पडलेला आहे ज्वलंत असा. त्यात सरकारचे शेतकरी विरोधी धोरणं, त्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतकरी हा पूर्णतः भरडला गेलेला जात आहे.
साधारण कांद्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. ह्या वर्षी पर्जन्य पाऊसमान खूप अधिक असल्यामुळं एकरी हेक्टरी उत्पादकता ही खूप कमी झालेली आहे इतर दरवर्षीच्या तुलनेत. आणि त्यात पुन्हा हे बाजारभाव असे कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना अक्षरशः उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही. तर याचा सवाल आम्ही विचारायचा तर कुणाला विचारायचा? याला सरकारने अक्षरशः पूर्ण शेतीच्या विरोधी धोरणं अवलंबल्यामुळं संपूर्ण शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. सरकारने मला माझी विनंती आहे, शेतकऱ्याला जर जगून द्यायचं असेल तर किमान त्यांनी ते 20% निर्यात शुल्क अजूनही लागू ठेवलेलं आहे, ते त्वरित कमी करण्यात यावं आणि संपूर्ण देशात कांद्याची निर्यात खुली करून देण्यात यावी, जेणेकरून शेतकरी थोडासा तरी याच्यातनं त्याला 2 रुपये अवघे मिळते.